नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. थोड्याच वेळात महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा शपथविधी सोहळा पार पडणार असून या ठिकाणी देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. मात्र एक महत्त्वाची बातमी समोर येत आहेत. एकनाथ शिंदे सत्तेत सहभागी असणार की नाही याबद्दल मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. सविस्तर बातमी जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या शपथविधीसाठी केवळ काही तासाचा कालावधी उरलेला असताना एकनाथ शिंदे यांचे अजूनही ठरले नाही. उपमुख्यमंत्रीपद स्वीकारायचे की नाही यावर अजून देखील निर्णय झालेला नाही. मात्र शिवसेना शिंदे गटाचे नेते उदय सामंत यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. एकनाथ शिंदेशिवाय कोणीही उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्यास तयार नाही, त्यामुळे शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घ्यावी असं मोठं वक्तव्य त्यांनी केलं आहे. जर एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली नाही तर शिंदे गटातून एकही आमदार मंत्रिपदाची शपथ घेणार नाही. त्यामुळे अशा प्रकारचं मोठं वक्तव्य उदय सामंत यांनी केलं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांची शिवसेना सत्तेत सहभागी होईल की नाही याबद्दल मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या संदर्भात? एकनाथ शिंदेचे शिवसेना सत्तेत सहभागी होईल की विरोधी पक्षात बसेल? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.